नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक नवीन होतकरू शेतकरी शेतकऱ्याने त्याला जो प्रॉब्लेम येत होता त्या प्रॉब्लेमहून फेस करण्यासाठी त्यांनी एक मशीन घेतलेली होती. आणि जे माळरानची जमीन असते त्याच्यामध्ये दगड धोंडे जे असतात, आपण माझ्यासोबत बघू शकता, असे दगड धोंडे ज्या क्षेत्रावरती आहे, त्यांना जमिनीला जे मशागतीसाठी जे प्रॉब्लेम येतात ते प्रॉब्लेम त्यांना वारंवार येत होते. त्याच्यासाठी त्यांनी एक मशीन आणलेलं आहे एम पीमधनं. आपण माझ्यासोबत बघू शकता, ट्रॅक्टरच्या साहाय्याने हे मशीन त्यांनी इथं लावलेलं आहे. आणि जे क्षेत्रावरती दगड धोंडे असतात ते दगड धोंडे जमा करण्याचं हे काम मशीनद्वारे केलं जातं. जिथं जर कधी आपण दगड धोंडे जमा करण्याचं काम जर कधी कुठल्याही लेबरच्या साहाय्याने केलं तर आपल्याला खूप मेहनतीचं जातं आणि ते शक्यतो तेवढे बारीक धोंडे वगैरे जमा केला जात नाही. तर अशा वेळेस शेतकऱ्याला जो मशागतीला प्रॉब्लेम येतो आणि नंतरला जो पिकाला प्रॉब्लेम येतो त्याचा एक प्रॉब्लेम त्या शेतकऱ्याला स्वतःला होता. हे जे युवा शेतकरी आपले योगेश अशोक खमाट, उमरोती, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आपले शेतकरी आहे, त्यांनी ट्रॅक्टरच्या साहाय्याने जे दगड आहे जमा करण्याचं यंत्र इथं घेतलं होतं. आणि यावर्षी त्यांना आमच्या परिसरात चांगला प्रतिसाद भेटतोय आणि त्याच्यामुळे त्यांना जे अद्रक वगैरे पीक करतात किंवा कुठलाही भाजीपाला असेल किंवा कुठल्याही शेतीविषयी तुम्हाला पीक लावायचं असेल त्याला ज्या अडचणी येतात त्या अडचणीपासून सुटकासाठी त्यांनी हे मशीन घेतलं होतं. माझ्यासोबत बघू शकता आता तुम्ही, आता मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे जे दगड धोंडे, या दगड धोंडे जे असतात हे एवढे या क्षेत्रावरती खूप मोठ्या प्रमाणात दगड धोंडे होते आणि ट्रॅक्टरने जमा केल्यानंतरचे जे क्षेत्र आहे त्याच्यावरती दगड धोंडे काहीच नाही आहे. जर कधी तुम्हाला हे दगड धोंडे जमा करायचं असेल तर तुम्ही नक्की या युवा शेतकऱ्याला संपर्क साधू शकतात. यानंतर मी युवा शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहे, ते तुम्हाला सांगतील की एकराला किती खर्च येतो आणि तुम्ही हे क्षेत्र मशीन तुम्हाला कुठं अवेलेबल होईल आणि त्याचा तुम्हाला काय फायदा होईल, या सगळ्या गोष्टी दाखवणार आहेत. आता मी तुम्हाला जवळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. दगड धोंडे जे हे दगड धोंडे तुम्ही बघू शकता, या क्षेत्रावरती खूप मोठ्या प्रमाणात दगड धोंडे होते आणि ते जमा केल्यानंतर ते कसं होतं तर तेही दाखवणार आहे. तर आता आपण माझ्यासोबत बघू शकता, त्याच क्षेत्रावरती आपण आता आपण आलेलो आहोत. दगडधोंडे जमा केल्यानंतर जे क्षेत्र आहे आता आपण माझ्यासोबत बघू शकता, ही माती एकदम भारी झालेली आहे आणि इथं कुठलाही दगडधोंडा यामध्ये शिल्लक राहिलेला नाहीये. तुम्हाला मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी माती आहे एकदम भारी झालेली आहे. रोटऱ्या वगैरेही करायचा तुम्हाला खर्च यामध्ये टाळतो. साधारणतः हे दोन हजार रुपये ताशी खर्च येतो याला आणि एका एकरमध्ये किती टाइम ट्रॅक्टर चालतं याबद्दल सविस्तर आपण युवा शेतकऱ्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. आपण बघितलं माझ्यासोबत की क्षेत्र एकदम सुपीक तयार झालेलं आहे, कुठेही बारीक दगड धोंडा इथं शिल्लक राहिलेला नाहीये. तुम्ही यामध्ये कुठलंही भाजीपाला पीक असेल, तुमचं कपाशी असेल, अद्रक असेल किंवा कुठलाही तुम्ही क्रॉप घेऊ शकता.
आणि तुम्हाला मशागतीला कुठेही अडचण येणार नाही. त्याच्यानंतर आपण शेतकऱ्यासोबत डायरेक्ट चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की एकराला किती खर्च येतो आणि याचे तुम्हाला काय फायदे झालेले आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप बाजीराव खमाट, राहणार उमरावती, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शेतकरी आहे. हे माझे क्षेत्र आहे. येथे दगड गोटे वेचण्याचं काम चालू आहे. येथे दगड गोटे हे असे दगड आहे माझ्या क्षेत्रामध्ये. याच्यापासून मला फार त्रास होत होता वखरणीसाठी व निंदणीसाठी. हे मशीन आणलं योगेश अशोक खमाट यांनी. मोबाईल त्यांचा मोबाईल नंबर नव्वद बावीस दहा पन्नास एकोणचाळीस व माझा मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस सत्याहत्तर त्रेपन्न. जर कधी आपल्याला दगड वेचणं असेल तर या नंबरशी आपण संपर्क करू शकता. हे बघा, इकडं क्षेत्र कसं आहे आणि ते हानेल क्षेत्र कसं आहे.
तुम्हाला कधी प्रॉब्लेम येत होता? पहिले जे हे क्षेत्र होतं हे दगड होतं, आता दगड जमा केल्यानंतर कसे ते ते दाखवू आमच्या शेतकरी मित्रांनो.
हे असे दगड होते समजा, याच्यात याला मशागतीला फार त्रास होत होता. याच्यामुळं वखरणी होत नव्हती बरोबर आणि पीक येत नव्हतं बरोबर. या दगडामुळं पाणी जिरत नव्हतं. आता हे असं होऊ राहिलं समजा मशागत केल्यानंतर. आता मशागतीनंतर हे असं क्षेत्र होऊ राहिलं. याच्यामुळं आम्हा आता निंदाला आणि वखराला कत्ताही तकलीफ देणार नाही, पीक पण चांगलं येणार आहे, कारण की जमिनीत पाणी जिरणार याच्यामुळं. हे फायदा याच्यापासून आणि लेबर वाचतं याच्यामुळं.
जर कधी तुम्हाला असं हे करायचं असेल तर तुम्ही तुम्हाला पुन्हा एकदा शेतकऱ्याला तुमचं नाव, नंबर आणि काय घंटा भेटेल याप्रमाणे सांगा पुन्हा एकदा.
माझा नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस सत्याहत्तर त्रेपन्न आणि माझा पार्टनर योगेश अशोक खमाट, त्याचा मोबाईल नंबर नव्वद बावीस दहा पन्नास एकोणचाळीस. आपण या नंबरावर संपर्क करू शकता. आमचा रेट राहील समजा दोन हजार रुपये घंटा, त्याच्यात थोडाफार कमी जादा केल्या जाईल.
एका एकराला किती घंटे लागतात तयार होण्यासाठी?
एका एकराला मिनिमम समजा तीन तास लागतात एका एकराला.
एका एकराला तीन तास म्हणजे सहा हजार रुपये खर्च आहे.
तीन तास. हा, पण ते आपले दगड पाहून जर कधी क्षेत्रात पतले दगड असले तर दोन तास बी लागू शकते, दाट असले तर तीन तास बी लागू शकते, असं आहे ते.
पुरतच लेबरच्या सहाय्याने करत झालं तुम्हाला.
लेबरच्या साहाय्यानं जमीन तयार होतच नाही, लेबर उपलब्ध बी नाही आहे ना, मशीनच्या साहाय्यानं होती जे शेती तयार.
तुम्ही आपल्या संभाजी महाराष्ट्रामध्ये कुठेही जाऊ शकता की आदर्श क्षेत्र असेल.
हा, महाराष्ट्रामध्ये कुठं जाऊ शकतो ज्यादा क्षेत्र असलं की.
आपण बघून घेता शेतकरी मित्रांनो, यांना आता हे जे क्षेत्र तयार झालेलं आहे एकदम जबरदस्त तयार झालेलं आहे.